डाळिंब कसं आहे यंदा?
एक नंबर डाळिंब.
बर, हे कसं काय झाले? काय पावसाळ्यातला प्लॉट आहे?
सगळं तर आम्ही ह्याचा विषय सोडला होता ह्या वर्षी. सेटिंगच होणार नाही वाटलं. आम्ही भाळेसाहेबाच्या मार्गदर्शनाखाली प्रयत्न केला. त्यांनी आम्हाला सेटिंगसाठी भरपूर सहकार्य केलं. आणि माझ्या झाडावरती 150 ते 200 फळं आहे एका झाडावरती. मला आता ह्याच्यावरनं थिनिंग करून फळं काढून टाकायची. भरपूर सेटिंग झाले. बाळासाहेबाच्या मार्गदर्शनाखाली एक नंबर माझा प्लॉट आलेला आहे. तरी मी एवढा आनंदित आहे. खूप आनंद झाला.
ठीक आहे सर, म्हणजे तुम्हाला एकंदरीत समाधानी आहे म्हणा की?
हो, एकदम समाधानी. नाही तरी यंदा लय अडचणीत बाग माझी फेल गेली सुरुवातीला मग पावसानं. सुरुवाती जून
तुम्हाला वाटत होतं काय पावसात कळी सेटिंग होईल काय?
अजिब मी सोडून दिली ती बाग. शेवट बाळासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचा सल्ला घेतला. त्यांना प्लॉटमध्ये बोलवलं. त्यांनी मार्गदर्शनाखाली त्यांच्या एक सुद्धा स्प्रे त्यांनी काय सांगितले तेवढं जाऊन आणून मारलेला आहे, फवारणी केलेली आहे.
फवारले. ठीक आहे, ठीक आहे.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्याचा रिझल्ट बी 100% न 200% मला रिझल्ट आलेला आहे.
आता किती आहे साधारणतः माल झाडावर?
200 बघा, मोजा तुम्ही, 200ला कमी नाही. 200ला कमी निघालं तर झाड तुम्ही हे करा.
झाडं किती आहे ती काय?
1600 झाड आहे माझं.
बर, किती सरासरी अंदाज किती किती माल निघाय पाहिजे?
सरासरी माल 35 टन निघेल माझा.
बर, साहेबांचं काय म्हणणे येतं, किती निघेल काय?
साहेब म्हणते तर 40 टन काढा. तर साहेबांच्या ह्याच्याखाली माझ्या तर अंदाजानं आता साहेबांचं डोकं कुठं चालतंय त्यांचं त्यांचं माझ्या हिशोबाने 35 टन तर निघेल.
बर, समाधान आहे म्हणा तुम्ही?
हो, एकदम समाधान आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
हे असं बघा तुम्ही, माल बघा, एकदम सुटसुटीत, एकदम टाकाटक माल लागलाय. बघू शकताय तुम्ही. असा तनाळे तावशी गावातील समाधान बनगर यांचा प्लॉट आहे. 1600 झाडाचा प्लॉट आहे. फुल पावसात हा प्लॉट होता, तरी तुम्ही बघू शकताय असा. सरासरी 150-200 झाडावर फळ आहेत. धन्यवाद.